नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आधुनिक शेती तंत्र या आपल्या माहितीपूर्ण यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत केळी लागवडीपूर्वी जमिनीची मशागत कशी करावी, जेणेकरून पीक मजबूत आणि उत्पादन भरघोस होईल. तर सर्वात पहिले योग्य जमिनीची निवड करा. मध्यम ते भारी सेंद्रिय घटकांनी भरलेली आणि पाण्याचा निचरा होणारी जमीन ही केळी लागवडीसाठी उत्तम असते. जमिनीचा पी एच हा साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान असावा. पुढचं पाऊल म्हणजेच की जमिनीची मशागत. जमिनीत खोल नांगरणी करा, सुमारे सहा ते आठ इंच खोल. यामुळे गवत, कीड, जुनी मुळे यांचा नायनाट होतो. त्यानंतर दोन ते तीन वेळा कुळवणी करा, ज्यामुळे जमीन भुसभुशीत होईल. जमिनीमध्ये प्रति एकर दहा ते पंधरा ट्रॉली शेणखत किंवा व वर्मी कंपोस्ट म्हणजेच की गांडूळ खत मिसळा. याने जमिनीची सुपीकता वाढते आणि केळीची वाढ देखील जलद होते. यानंतर सपाटीकरण आणि निचऱ्याची व्यवस्था करा. केळीला पाण्याचा साच हा फार नुकसानदायक असतो. उंच वाफे तयार करा आणि ठिबक सिंचन घालायचं असल्यास लेआउट हे आधीपासूनच तयार ठेवा. जमिनीची मशागत सुरू करण्यापूर्वी माती परीक्षण हे देखील आवश्यक आहे. त्यानुसारच योग्य प्रमाणामध्ये D A P, super phosphate आणि सूक्ष्म मूलद्रव्य वापरा, म्हणजे की पीक सशक्त आणि उत्पादन भरघोस होईल. शेतकरी मित्रांनो, मशागत ही कोणत्याही पिकाच्या लागवडीची पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे. ती योग्य झाली तर पीक यशस्वी होणारच. हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त वाटला का? तर लगेच लाईक करा, शेअर करा आणि आधुनिक शेती तंत्रला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशा शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.